आता मुलगा कर्तबगार बघितला जातो, घरानं मोठं बघितलं जातं, पण आपल्या तोला मोलाचं असावा असं काही नाही. आता आता मुलगा चांगला पाहिजे, घरानं मोठं पाहिजे, जमीन भरपूर पाहिजे, पोराला राहायला पक्क घर पाहिजे, त्याच्या दारात गाडी असली पाहिजे, शेती भरपूर असली पाहिजे आणि पोरीला शेतात जायची गरज नसली पाहिजे. आताची परिस्थिती. आणि असं जर झालं तर जे पोरं शेती करतायत अशाला जर मुली मिळाल्या नाही, आता बघा शेतकऱ्याला मुलगी नाही, नोकरदाराला मुलगी, व्यावसायिकाला मुलगी, कीर्तनकाराला मुलगी, पकवाजाला मुलगी, वाजवणाऱ्याला मुलगी. आत्ताचं लग्न रामेश्वर भाऊ, आत्ता पूर्वीचं लग्न पुरुषाचं महिलांसोबत व्हायचं, आताचं लग्न प्रोफेशनचं प्रोफेशन सोबत व्हायला लागलं. प्रोफेशन बघितलं जातं, काय वकील वकिलीन, डॉक्टर डॉक्टरीन, शिक्षक शिक्षिका, कीर्तनकार कीर्तनकारीन, शेतकरी कोणीच नाही. कोण आहे? आत्ताचं लग्न प्रोफेशनचं लग्न प्रोफेशन सोबत व्हायला लागलं. पूर्वीचं लग्न तर त्यावेळी कर्तबगार घराणं बघितलं जायचं. आत एक गोष्ट बोलतो, हे जर असंच राहिलं, आता कीर्तनकार लोक बोलतात, वक्ते लोक बोलतात, विनोदानं सांगतात मुलांना मुलगी भेटत नाही, पण रामेश्वर भाऊ हे जर असंच वाढत राहिलं ना तर महाराष्ट्रामध्ये फार विपरीत परिस्थितीला सामोरे जावं लागेल. मुलांचे लग्न होत नाहीत हा विनोद नाही, मुलांचे लग्न होत नाहीत ही आपत्ती आहे. आज आपत्ती वाटत नाही, काही दिवसानं ती आपत्ती आपण ओढवून घेतोय. आणि म्हणून तरी मुली पोटात मारू नका. वंशाला दिवा पाहिजे, दिवा असा पेटितो ना सगळ्याला पुन्हा. आत्ताय बघा तुम्ही, बरं मुलगी व्यसन करीत नाही, तंबाखू खाल्लेली बघितली पोरी नाही, गुटखा खाती पोरगी नाही, दारू पिती पोरगी नाही, बापाला हानती पोरगी नाही. आणि पाहिजे कोण आपल्याला? पोरग. आपल्याला मुलगा का पाहिजे? वंशाला, प्रॉपर्टीला वारसदार. मग मुंडे साहेबाला, शरद पवारांना प्रॉपर्टी नाही का? आपल्याला प्रॉपर्टी सांभाळणारा पाहिजे कोणीतरी, ह्यांच्याकडे प्रॉपर्टी नाही का? साधी गोष्ट लक्षात ठेवा, तुमची प्रॉपर्टी मुलगी कधीच उधळून लावणार नाही.
नाहीतरी आणखीन काय उद्देश काय? म्हातारपणी उद्देश काय? मुलगा असावा. म्हातारपणी त्यांना सांभाळावं, मुलगी सांभाळीत नाही का? आई म्हातारं झाल्यावर आजी तुम्ही सांगा, मुलीनं तुम्हाला कधी अंतर दिलाय? एक वेळ ऐका, तुमच्या घरातलं पोरग तुम्हाला कधीच विचारणार नाही गड्या, माय जेवलीस का? चार कोस लांब असणारी पोरगी फोन लावून विचारते, फोन लावून, आई जेवलीस का ग? फोनवर तुमचा आवाज बारीक येऊ द्या. आई म्हणते, आई लेकरू काय म्हणते माहिती का लेक, आई तुझा आवाज बारीक आला ग. बाप कित्येक किलोमीटर लांब राहू द्या, इथून फोन लावून पोरगी बापाला विचारते, बाबा औषध घ्या वेळेवर, बाबा जेवण करा, बाबा कर्जाचं टेन्शन घेऊ नका असं म्हणणारी पोरगी आहे. बाबा होऊ द्यात कर्ज, तुम्ही खचू नका. नांदायला जाताना ना आई सगळं गाव त्या पोरीकडे पाहत असतं. पोरगी प्रत्येकाच्या गळ्याला पडू पडू रडते आणि तो बाप बिचारा सगळ्या माणसाच्या माग भिंतीला टेकन देऊन उभा असतो. राब राब राबलेला बाप, दिवसभर पाहुण्या रावळ्यांना जेवू घालणारा बाप, जेवलास का जेवलास का म्हणून या पंक्तीतून त्या पंक्तीत, त्या पंक्तीतून या पंक्तीत, सगळं गाव तिला वाट लावायला आलेलं असतं. ती सगळ्या लोकांमधून बाप कुठे बघत असते पोरगी, बाबा कुठे? तो लवकर दिसत नाही पोरीला, कारण तो बाजूला जाऊन उभा असतो. रुमालानं आपले डोळे पुशीत पुशीत हुंदके देत तो निश्चित निवांत धाय मोकलून एकटा कुशीत मुंडक घालून रडत असतोय. आज माझं बछड मला सोडून जात आहे. सगळ्यांच्या पाया पडते माय. बाप दिसला ना सगळ्यांच्या मधून तुरमट देऊन बापाकडे जाते आणि बापाच्या थेट गळ्याला पडते, त्याच्या पाया नाही पडत. बाबा बाबा मी जाते. ए पोरीनं नुसतं म्हणू द्या, बाबा बाबा मी जाते. निरुत्तर होतो बाप, निरुत्तर. का आई बोलत नाही पोरीला? पोरीच्या डोक्यावर हात ठेवतो, बाळा सुखात राहा.
पोरीच्या लग्नासाठी कर्ज काढणारा बाप, पोरीच्या सुखासाठी पोरीच्या लग्नापर्यंत पै पै जमवणारा बाप, आयुष्यात कधी न रडणारा बाप, पहाडासारखा बाप, कसलाही बाप पोरगी वाट लावताना रडतो नाही. जिजाऊंना वाट लावायचं होतं, जिजाऊंना. लखोजीराजे पुढे आले, जीव जीव तुम्ही भोसल्यांकडे जाणार, जीव आज तुम्ही भोसल्यांच्या झालात. जिजाऊ मासाहेब लखोजी राजांकडे आल्या, लखोजी राजाला कवळ्या जिजाऊ मासाहेब हो, त्यावेळेसचे लग्न आई लहानपणी व्हायचे. कवळ्या जिजाऊ मासाहेब लखोजी राजांकडे आल्या आणि बोलायला लागल्या, आम्ही नाही जाणार आबासाहेब. लखोजी राजांना आबासाहेब म्हणून जीव बोलायला लागल्या, आम्ही नाही जाणार, आम्ही तुम्हाला सोडून नाही जाणार. लखोजी राजांना त्या जिजाऊंच्या डोक्यावर हात ठेवला आणि लखोजी राजे बोलले, जीव तुम्हाला जावं लागेल, आम्ही येणार आहे ना तुम्हाला भेटायला. ए लखोजी राजा कर्तबगार राजा, एवढा मोठा राजा असून जिजाऊला वाट लावताना धाय मोकळून रडत होता, शहाजी राजांकडे पाहत होता आणि वाटत होतं लखोजी राजाला, आम्ही वेळोवेळी येऊ, कायम तुम्हाला भेटायला येऊ. खांद्यावर हात टाकावा लखोजी राजांना जिजाऊ मासाहेबांच्या, आणि जीवला वाट लावण्यासाठी स्वतः लखोजी राजांना पुढे यावं. जिजाऊ मासाहेबांचं शहाजी राजांचं लग्न झालं मोठ्या थाटामाटात. दोन्हीही तसे सरदार होते निजामांकडचे, कर्तबगार. जिजाऊंना वाट लावायला असताना पुन्हा पुन्हा लखोजी राजांकडे मागं वळून पाहावं, आम्हाला भेटायला कधी येणार आहे जीव, मी नेहमी तुम्हाला भेटायला येईल, काळजी करू नका. लखोजी राजानं जीवला वाट लावताना जिथपर्यंत जिजाऊ मासाहेब दिसतात तिथपर्यंत लखोजी राजांची नजर जिजाऊवरती राहायची. जा, प्रत्येक बाप म्हणतो तू तुझ्या घरी सुखी राहा, जा मुली जा, तू तुझ्या घरी सुखी राहा.